मॉर्निंग फ्रेंड, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा अनंत चतुर्दशी, म्हणजे गणपती विसर्जन करण्याचा दिवस. तो दिवस उज उघ उजाडलाच म्हणजे उघडलाच. हां, सगळ्यांना इतकं आज वाईट वाटेल, कारण का दहा दिवस आपल्या घरी गणपती असतो आणि ती जागा आता सुनी सुनी होईल, घरात पण सुनं सुनं वाटेल. कारण का दहा दिवस सकाळी संध्याकाळी आरती, आरतीची लगबग, पूजेची, त्याच्यामुळे ना आज फार उदास उदास वाटणार आहे. तर आता बघा आम्ही आज सकाळी बघा नारळ आज सोलण्या सोलण्यापासनं फोडण्यापासनं सगळी तयारी आज माझी. काल काय मी सारण करून नाही ठेवलं, त्याच्यामुळे आज माझी खूप गडबड झाली. हे बघा नारळ, नारळाचे तुकडे टवके मी आता असे करून घेतलेत. आता हे धुवून काय करते, मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याचं आता मी सारण करून घेणार आहे. आज करणार आहे मोदक, उकडीचे मोदक करायचे आहेत. आणि हे आहे तांदळाचं पीठ, उकड करायची आहे. आता मी उकड करून घेते. पहिला सारण करून घेणार आहे, म्हणजे कसं होतं, उकड करून घेतली की लगेच मला करावं लागतील मोदक, उकडीचे मोदक करायचे. आणि भात वणाचं कुकर झालेलं आहे, पोळ्या झाल्या. तर आज मी सगळा नैवेद्यच दाखवायचे, पूर्ण नैवेद्य दाखवायचे, फक्त मोदक नाही, भात, वरण, पोळी, भाजी, मोदक, गोड म्हणून मोदक करणार आहे. तर अशा प्रकारे माझी तयारी चालू आहे. तुम्हाला मी दाखवते मी सारण, आता सारण बनवायचं आहे. पहिले नारळाचे टवके सगळे धुवून घेते पाण्यामध्ये आणि मग बनवते मी सारण. आज काही जणांना सुट्टी आहे, कामाला काही नाही, माझ्या मुलीला नाही सुट्टी, जावायला आहे, <clears throat> विनायकला आहे, त्याच्यामुळे काय थोडं उशिरा गेले तरी चालतं. थोड्या वेळ चक्कर मारून यायची, पिल्लूसाठी जाऊन यायचं, विरांसाठी. <clears throat> नळाला पाणी आहे का? नळाचं पाणी गेलंय. चला हे धुवून घेते पहिला मी. कधी कधी पाणी राहतं तर कधी नाही, शक्यतो नसतंच आहे. दुर्वा आहे बघा, मी दुर्वा पण सकाळी दुर्वाची जोडी करून पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. एक एक तयारी जसं जमेल तशी तयारी करून ठेवत असते, तर मग एकदम लोड होत नाही. हे बघा, हे पाण्यामध्ये घातलेले.
आज मी मिक्सरमधनं ह्याचं तांदळाचं पीठ काढलेलं आहे, पण मला काय वाटलं थोडं जाडसर आहे का काय, म्हणून ह्यांनी रेडीमेड पीठ आणलं मिस्टरनी आज. पण सेमच आहे, मी जसं मिक्सरमधनं काढलं तसंच ते पीठ वाटतं मला. जाऊ दे, पण असं मनाला वाटायला नको की आपण जाडसर पिठाचे केले म्हणून जमले नाहीत, असंही नको ना. तर अशा प्रकारे मी स्वच्छ आता त्याचं मी ना न किसता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. खोबरे ते पाणी टाकून घेते धुतलेलं. नाश्त्याला लावले आम्ही, थालपीठ लावले. हे गेले तांगुळीला, ते आले की आम्ही दोघं नाश्ता करू. तोपर्यंत मी सारण मोदकाचं सारण करून घेते. काय अहो तर मग आत्ता लावलेलं आहे, तुमची आंघोळ होऊ दे मग खाऊया. मी थोडं काय थोडं नैवेद्य विविध सगळं दाखवून मग हे करणार आहे मी. तोपर्यंत विरांश आज झोपेल, झोपेची आमचा विरांश इतका आगाव झालेला आहे नातू माझा. थालपीठ करायला ठेवले, मगाशीच लावून ठेवलं तर मी तव्याला. आणि आता बिळी धुवून घेते मी. आणि खोबऱ्याचे बघा बारीक बारीक काप करून घ्यायचेत मला, धुवून घेतलेले ते काप करून मिक्सरमधनं हे बघा धुवून घेतलेले आहेत. आणि मिक्सरमधनं काढायचे तर बारीक बारीक काप करून घेणार आहे. तोपर्यंत विळी पहिला धुवून घेते. सारण आदल्या दिवशी केलं असं ना पटदिशी झालं असतं, पण आता मला सकाळी सगळं आवरापासनं नारळ वाढवा, हे बघा असे बारीक तुकडे करून घ्यायला लागले, म्हणजे <clears throat> मिक्सरमधनं पटदिशी होऊन जाईल. नाही तर काय होतं, मोठे जाड जाड तुकडे असले की होत नाही मिक्सरमधनं बारीक. खिसण्यापेक्षा मी असं सोप्या पद्धतीने करते.
हे बघा, आता करते मी मिक्सरमधून बारीक. हे बघा, खोबरं बारीक केलं मिक्सरमधनं आणि त्याचं आता सारण करते. त्यात गूळ घालते, तूप टाकलं थोडं, आता टाकते गूळ. गूळ टाकते याच्यामध्ये. खोबरं परतत आलेलं आहे, त्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे, म्हणजे ड्राय झालेलं आहे खोबरं. बघा, आता याच्यामध्ये मी टाकते गूळ टाकते, वेलची पावडर, थोडी खसखस थोडी टाकते, खसखस भाजून टाकते थोडी याच्यामध्ये.
हे बघा, वेलची पावडर टाकते थोडी, वेलदोड्याची पावडर. आणि थोडा ड्राय होईपर्यंत परतते.
गणपती पाहिजे आज गणपती.
हे बघा, खसखस.
खसखस कशी गर्दी आहे बाबा.
खसखस भाजून टाकली याच्यात सारणामध्ये. हे बघा, सारण अशा प्रकारे सारण तयार करून घेतलं आहे. आता करणार आहे उकड, उकड करून घेते. झालं सारण. उकड करण्यासाठी मी निम्मं दूध आणि निम्मं पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि तेल किंवा तूप त्याचं मोहन टाकते. बहुतेक तूपच टाकते थोडंसं. ते मोहन असं आता हे उकळू द्यायचं, उकड घ्यायची आणि त्याच्यामध्ये उकळलं की मग हे पीठ टाकायचं आहे मला. हे बघा, हे तांदळाचं पीठ टाकून त्याची उकड घेणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये मीठ आणि तूप घातलेलं आहे, उकळतं आहे. आता हे या उकळीमध्येच मी हे पीठ टाकणार आहे. उकळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकते हे पीठ. बघू, पीठ टाकलेलं आहे, आता हे झाकून ठेवते, गरम आहे, झाकून ठेवते तोपर्यंत मी भाजी करून घेणार आहे. चुका पालकाची भाजी करून घेते. हे बघा, अशी उकड घेतलेली आहे. आता पाच मिनिटांनी झाकण काढले. आता मी ते तिंबून घेते, सगळी गरम गरम असतात जर. हे बघा, असं मी चांगलं मळून घेतली आहे. आता मी ना ह्याच्यात तीन भाग करणार आहे. एक पांढरा ठेवणार आहे, एक हिरवा आणि एक सेफ्रॉन कलर. बघू आता मला जमतं कसं ते, तुम्हाला मी दाखवतेच आहे. आणि मला जे जेव्हा जेव्हा मी मोदक करते ना तेव्हा तेव्हा मला माझ्या छोट्या मुलीची खूप आठवण येते, का तर ती नेहमी माझ्या ती नेहमी माझ्यासोबत असायची मोदक करायच्या वेळेस. तिला पण फार उत्साह असायचा आणि ती मला नेहमी मदत करायची. आता गेली सासरी, पण आठवण येतीच मला. माझं पिल्लू फार मदत करायचं. तेव्हा मी असं ना छानपैकी मळून घेतलेलं आहे पीठ. आता ह्याचे मी तीन भाग करणार आहे, कलरफुल करणार आहे. बघू मला जमतात का, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत हा व्हिडिओ. हे बघा, हे दोन कलर वापरणार आहे मी. आता बघू किती जमते ते. तीन भाग करणार आहे मी आता, सारखे तीन भाग केले, चांगले मळून घेते कलर घालून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी हे पांढरा, हिरवा आणि सेफ्रॉन कलर असं मी टिंबलेले. आता बघू, मी तुम्हाला सगळं रेडी झाल्यानंतरच दाखवणार आहे कसं येतं काय. आता मी साच्यानीच करणार आहे, यावेळेस काही हाताने वळणार नाही, साच्याच वापरणार आहे. बघूया तर मग सगळं तयार झालं की दाखवते तुम्हाला. हे बघा, हा साचा वापरून साचा वापरून मी करणार आहे मोदक. धुवून ठेवलेला होता तरीसुद्धा आता मी धुवून घेते आणि करून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे हे मी मोदक तयार केलेत. कसे वाटतात तुम्ही मैत्रिणींनो, मित्रांनो सांगा.
बघा तिरंगी. आता मी ह्याला तोपर्यंत मी साडीचे साडी नेसते, कपडे चेंज करते, साडी नेसून घेते, कारण का आरती करायची आहे. हे बघा मी तयार झाली आता साडी नेसून आणि आता मी आरतीचं ताट करते. नैवेद्याचं पान, नैवेद्य पण वाढतीये. आता एका पानामध्येच मी एका ताटामध्येच मी वाढते बघा. थांबा मी दाखवते. हे बघा अशा प्रकारे मी नैवेद्य वाढलेला आहे आणि पूजेची तयारी केली आहे. आता गणपती बाप्पाची पूजा आणि आरती करून घ्यायची.
तुझ्यासारखीच करतो. हर जिंदगी का भरोसा नहीं है, किसी एक को कोई चला जाएगा.
किती वाजले हो? अजून दोन तीन मिनिटांनी आरती करूया, तोपर्यंत पूजा करून घेते मी.
दोघंच आहेत, कोणीच नाही आधीच.
चला तर मग आरती झालेली आहे आता. हा
रसिकाची गाडी घेऊन येतो.
हा मग ते मोदक घेऊन जा, मोदक तरी द्या, मोदक घेऊन जा. हे बघा मोदक देऊन या, मग काय त्याला काय नंतर मी भेटेन मला मी मोदकसाठीच म्हणलं. आणि डबा मी दुपारनं आणते तिच्याकडनं, तुमचा डबा आहे ना. चला तर बघा अशा प्रकारे आरती झालेली आहे. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे तर अजिबात करमत नाही. आज ही जागा बघा रिकामी होणार आहे. छान दहा दिवस सकाळ संध्याकाळ आरती व्हायची, मग घरात ना छान वाटायचं, प्रसन्न वाटतं खरं गणपती असले की. आता बघा करमणार नाही गणपती बाप्पाला निरोप देताना तरी अजिबात नाही करमणार, वाईट खूप वाटणार आहे, दुःख होणार आहे.
नाही खेळणार ना. एक सेकंड, पाणी पाणी खेळणार, पाणी खेळणार.
उदबत्ती आणते मी, उदबत्ती आणायची राहिली.
पण तुला मी सांगतो, आता इथे आपण दोघंच आहे, कोणासोबत आणि करून करून आपण दोघांसोबत काय करू शकतात लोक? बरोबर ना? म्हणजे आपण त्यांचे प्लॅनिंग बघितलं पाहिजे.
तुमच्या
सकाळी सव्वा अकरा वाजता. सकाळी पावणे बारा वाजता.
आपल्या ग्रुपमध्ये मी एकटंच पोरग्या रवलोय.
हो, ते नाही म्हणतात की नाही ना, मला ह्याचा राग नाही पण त्याचाच राग
करता तुम्ही आरती?
कर मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौंदे भवं भवामी सैतन्य नमामि. कर्पूर आरती समर्पयामी. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे.
राज्यम महाराजमाधिपत्यमय समस्त पर्यायी सार्वभौमा सार्वशा दद्धा पराधात पृथ्वी समृद्धताया एकराळिति
समस्त तदश्लोको भगितो मरुतो परिवेष्टरो मरुतसंग्रे आविशस कामप्रे विश्वे देवाः सभासदेति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
गणपती
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
एकविरा माता की जय,
गजानन महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
म्हणून ते बोलतात का काय का खरा काय असं थोडंसं.
तुझीला
नाही, कोणतरी
नको नको.
तुम्ही तू आणि प्रतीक जा.
जाऊयात सगळे एक राहू कुठं इथंच तर एक राऊंड मार.
चला आता गणपती विसर्जन करायला निघालो आम्ही. तयारी केली आरतीची.
तू कर. काय करतायत रे बाप्पा? कोण करताय? बाप्पा करताय.
बाप्पा कुठे? हा, बाप्पा.
हे हे काढ ना रे, चांदीचं नाही काढलं.
हा, चांदीचं काढूया.
बाप्पा जय.
हे नारळ तिथं फोडतात ना का नाही?
हो, नारळ वाढवतात.
हे हेच फोडतात का?
हा, तेच फोडतात.
ते आता हे करावं लागेल ना.
काय शेंड्या काढायला लागेल ना. राहू दे ना ते, तिथं एक जण शेंडी काढायला किती वेळ लागतो? द्या माझं.
काढणार कशाने?
मी इथून काढून घेऊन जाते, नाही तर चला.
मी काढतो मग. लवकर या.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. पाच.
मोरया म्हण,
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
चला गणपती बाप्पा.
गणपतीचा चैन पडे ना आम्हाला काय म्हणतात ते?
गणपती गेले.
हा, चैन पडे ना. मोरया. हो, तिकडे इथंच. ए, पप्पाचा मोबाईल घ्यायचे.
घेऊ ना. आम्ही गणपती घेऊन चाललोय. आमच्या गणपती बाप्पा बघा.
ए पाजू, तू काय कर, विनायकच्या मागं बस, मी प्रतीकच्या मागं. तो म्हणजे तो विनायक आई चालतील इथपर्यंत, विनायक परत गाडी घेऊन येतोय.
आणि आई कोणाच्या मागे? आईला आधी येऊ द्या, मग मी येते.
अरे मग गण
हे बघा, आता आम्ही गणपतीचं विसर्जन करायला आलोय. तिथं ठेवलंय सगळं, काय पाहिजे? काडीपेटी आहे, सगळं आहे. चपला आहेत विरांश. विरांश पण आलेले बघा, विरांश आलेला आहे. पाजू आलेली आहे. <laughs> हा, जाऊ दे खाली असं.
राहू दे खाली असं करा.
हा
तू थांब रे, आडोशाल नाही तर.
हा.
करता दुखर्ता वार्ता
सुख करता विघ्नाची नुरवी देवाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. मोरया मंगलमूर्ती मोरया. नारळ वाढवा. मोरया रे बाप्पा, पिलू पिलू मोरया.
चला बाय कर बाप्पाला.
बाय. आमच्या विरांश पण बाय करतो. हा, कुठे नेलं यांनी? आ
माझ्या लक्षात नाही.
काय हो
ए आहे का?
नेमकं? अशा प्रकारे गणपती बाप्पाचं जड अंतःकरणाने आम्ही निरोप घेतला, विसर्जन केलं. चला तर बाय बाय, टेक केअर. भेटू पुढील अशाच ब्लॉग.